निवडणूक आयुक्ताने सरकारी ईव्हीएम न वापरता गुजरातच्या खासगी कंपनीच्या ईव्हीएम वापरून जनतेशी केली गद्दारी, राज्य प्रवक्ते संतोष पाटील.
2015च्या लोकसभेच्या निवडणुका ही पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यावेळेला 15 लाख रुपये देतो म्हणून घोषणा केली होती. त्या जीवावरच देशातील त्या 2014च्या निवडणुका जिंकल्या. 2014 नंतर 2015-16 ह्या कार्यकालामध्ये देशभरातील संत साधू साध्वी ही वचाळवीर बोलू लागले. त्यामुळे दिल्लीतील त्यावेळच्या 2015-16च्या ज्या विधानसभेच्या निवडणूक झाल्या दिल्ली आणि बिहार, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला त्या त्या ठिकाणी सपाटून मार खावा लागला. त्यानंतर त्यांच्या लक्षात आले की आता आपण निवडणुका जिंकू शकत नाही, आपण काहीतरी वेगळे केलं तरच आपण निवडणूक जिंकू शकतोय. म्हणून त्यावेळेला 2016ला नोटाबंदी केली. त्याच वेळेला आपल्याकडे पैसा आणि इतराकडे पैसा नाही, म्हणजे स्वतःच्या पैशाच्या जीवावरती पुढच्या निवडणुका जिंकल्या गेल्या. 2019च्या ज्या निवडणुका होत्या त्या पुलवामाचा बनावटा हल्ला करून त्या ठिकाणी ह्या 2019च्या निवडणुका जिंकल्या गेल्या. या कर्नाटकातील आणि महाराष्ट्रातील ज्या कर्नाटकातील विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला तिथल्या कुठल्याही ईव्हीएममध्ये छेडछाड न करता, त्याचप्रमाणे आत्ता ज्या महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याही कुठल्याही ईव्हीएमला छेडछाड न करता त्यांनी टेस्टिंग घेतली की आपण ईव्हीएमला न छेडछाड करता आपल्याला किती प्रतिसाद मिळतो, ते त्यांना त्यावेळेला खरं कळाले. म्हणजे निश्चित जे काही लोकांची सहानुभूती, जे काही लोकांचं मतदान होतं ते भाजपच्या विरोधात गेलं. त्यामुळं आत्ता जी महाराष्ट्राची कालची विधानसभेची निवडणूक झाली ती काळीमा फासणारी आणि लोकशाहीला काळीमा फासणारी निवडणूक झाली. याचं कारण असं आहे की या निवडणूक माजी आयुक्त नीला सत्यनारायण या आयुक्त यांनी एका मुलाखतीत सांगितलं आहे की ह्या ज्या आत्ताच्या विधानसभेच्या ज्या निवडणुकामध्ये ज्या ईव्हीएम मशीनचा वापर झाला त्या गुजरातमधून सुरतमधून तयार केलेल्या त्या खाजगी कंपनीतून त्या आणलेल्या ईव्हीएम मशीन होता. ॲक्च्युली ईव्हीएम मशीन ह्या केंद्रीय निवडणूक आयोगाने आदेश दिलेल्या आणि आत्तापर्यंत कायम भेल या कंपनीत म्हणजे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड ही कंपनी आत्तापर्यंत ही सरकारी कंपनी आहे, नामवंत कंपनी आहे, 1964ला स्थापन झालेली कंपनी आहे. ही या भारत हेवी इलेक्ट्रिकल या विद्युत साधने बनवणारी कंपनी आणि ह्या कंपनीच्याच कायम या मशिनरी ज्या ईव्हीएम मशीन वापरायची असतात. परंतु या गृहमंत्री देशाचे अमित शाह, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काही सूचनेनुसार या खरेदी केलेल्या किंवा या गुजरातमध्ये एका खाजगी कंपनीने तयार केलेल्या या ईव्हीएम मशीन वापर करून ह्या महाराष्ट्रातील लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या गेल्या असं ठाम मत या महाराष्ट्रातील जनतेचा दिवस झालेला आहे. त्यामुळे या भाजपनं आणि त्यांच्या सहकार्याने या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम केलेलं आहे. कारण ज्या नीला सत्यनारायण सत्य कहाणी सांगितली आणि ज्या भारत हेवी इलेक्ट्रिक लिमिटेड ही कंपनी 1964ला स्थापन झालेली कंपनी आहे, या देशामध्ये सात नंबर ज्या सात रत्न दिले जातात त्याच्यापैकी पहिलं महारत्न या कंपनीला दिलं जातं. देशात आणि जगभरात ह्या कंपनीचं नाव आहे. या विद्युत उपकरणे साधन निर्माण करणारी ही भारत हेवी इलेक्ट्रिकल कंपनी आहे. याच्यामध्ये यांचा हातखंडा कोणीही पकडू शकत नाही असल्या येत्या आणि ही सरकारी कंपनी आहे, ह्याच्या ईव्हीएम मशीन वापरायची असतात. परंतु या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकामध्ये गुजरातमध्ये तयार केलेल्या खाजगी कंपनीने तयार केलेल्या ईव्हीएम मशीन वापरल्या आणि त्याचा चर्चा करून या 230-40 ज्या जागा जिंकल्यात महायुतीने, त्या बनावटगिरी करून जिंकलेल्या, याचा आम्ही निषेध करतो आणि भविष्य काळामध्ये ह्या निवडणुका परत घेण्यात याव्या अशी या ठिकाणी मी या देशाच्या पंतप्रधानांना या ठिकाणी नम्र देतो. कारण की आपण या देशामध्ये एक साथ एक विकास हे आपण घोषणा करता, त्याच पद्धतीने हे तुम्ही बनावटगिरी करून सत्तेवर येता, ही कोणालाही पसंत नाही. भविष्य काळामध्ये ह्या देशाला या भारतीय जनता पार्टीकडून धोका आहे, या लोकशाहीला धोका आहे, या डेमोक्रेसीला धोका आहे. त्यामुळे इथून पुढच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपर व्हाव्यात अशी या ठिकाणी मी विनंती करतो.